Rajesh Vitekar माझ्यासोबत आहेत. अ, काल महाविकास आघाडीतील नेत्यांनी शपथ घेतली नव्हती, मात्र आज शपथ घेतली, कसं पाहताय?
आता त्यांना शपथ घ्यायच लागणार होते. काल ते सभागृहाच्या बाहेर गेले, पण आज स्वतःहून त्यांनी आले आणि त्यांनी आज शपथ घेतलेली आहे.
मार्कटवाडीमधल्या बॅलेट पेपरवरती मतदान होऊ दिलं नाही आणि महायुती सरकार हे लोकशाहीवर वरवंटा फिरवण्याचं काम करत आहे असं आव्हाडांचं वक्तव्य आहे, त्याकडे कसं पाहताय?
कसं आहे, हे महाविकास आघाडीनं एक चुकीचा नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस लोकसभेमध्ये त्यांच्या एवढा अभूतपूर्व जागा आल्या त्यावेळेस त्यांना ई व्ही एम चाललं आणि आज त्यांच्या मनासारखं नाही झालं तर ते ई व्ही एमला विरोध करतात, हे फार चुकीचं आहे.
आपल्या मतदारसंघातील पाच वर्षामध्ये कोणकोणते कामं कराल?
एवढा फार मोठा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आमच्यामध्ये फार मोठं आव्हान आहे आणि निश्चित आता सरकार आहे, दादा आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं आम्हाला येणाऱ्या काळामध्ये करायची आहेत.
धन्यवाद. हे होते राजेश विटेकर आणि आमदार अ, यांनी अ, स- म- बऱ्याच आमदारांनी शपथ घेतल्याच्या नंतर या दरम्यान आलेले अपडेट्स, मात्र आणखीन काही आपल्याला अपडेट्स या विधान भवनातून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन साहेबाक शोक सोबत सूर्य रजुंबडी, या मुंबई.